आपण हा संध्याकाळी भाजी करू आपण मस्त.
मस्त मस्त.
आता काय खायलाच करू राहिले का तुम्ही?
हम्म.
एखादा माणूस आला तर मग
इतका इकून टाकलं.
काय होतं?
चाललं जा लागत असेल मग त्याचे कसे?
हम्म.
15 लागत असते कोण कोणला, त्या पोराला नव्हते 15 लागत होते.
हम्म.
त्याच लागत होत पागल.
तात्याला आणि त्याला लागत होते.
त्याला 6 लागत होते, तात्याला 10 लागत होते.
हा.
तात्याला 6 लागत होते, त्याला 10 लागत होते. नाही, तात्याला 6 लागत होते आणि त्याला 6 लागत होते.
त्याला सहा आणि त्याला सहा.
किती 12, 6 6 6 6 6 12 होते.
सहा सहा 10 11, 11 अंडे लागत होते. हे सहा आणि सहा, हा हे पाच,
6 1 6 8 2 9 6 6 6 6 6 6.
हे 10, 11, 12, 12 येते 12 12 दोन्ही. पप्पा मला पाडायचं का? तर लाल्यानं शहीद पुरेलं होतं.
तुला का? लाल.
तुमचं घर पण कसं तुम्ही?
दीदी त्यांचं घर कुठे? आपल्याच गल्लीत आहे बघ तिकडं मारुती का तिकडं. रात्री नुसतं एक अर्ध दिलं.
रात्री खाल्लं पिल्लं घरी.
दिदे हे पुस्तक किती वाजले?
इकडं.
सांग मग किती आहे? चार का तीन का दोन का एक?
तीन. तीन.
पाय आता इथे कुठं समजत तुला?
पाय.
कुठं समजायला तुला?
तर मला का नाही, जादू जादू.
जादू नाही.
जाय मग.
तू समज मी पाहिलं ना, असं धरलेलं होतं ना, तुला वाटलं.
मग सकाळी पाहिलं ना.
हा, आता किती आहे?
पप्पा, मला भूक लागली ना.
आता किती?
भाजी आहे, भाकर आहे, खाऊन घे.
आता किती आहे?
तीनच आहे.
तीन नाही, दोन. दोन भाग आहे. किती? हे तीन भाग पुस्तक आहे. ही बघा, पाऊस किती चालू आहे. आम्हाला छत्र्या नाहीये. हे पप्पा छत्री आणा नवी.
माझ्या चहा बापा ग.
पाऊस उघडला. पाऊस पहिल्यांदा उघडला होता, आता चालू झाला.
बाप्पा, पाऊस उघडे उघडे.
आ कुठं? आई, मी जाऊ का? पप्पा, आमची एकदा पण सगळं नाही.
माणसं नसत, पोरं नसते राहत.
हा भाऊ, पोराची राहती. तुम्ही अजून पाहायला नाही. आम्ही सावकीला गेलतो.
कुठं?
तेव्हा मागायला
काय माती शेती.
काल्या काल्या काल्या.
हे किती बोट आहे? मी किती बोट काढले आपण?
सांग, विचार त्याला किती बोटे म्हणे. हे किती आहे?
दोन.
ए.
तीन.
ए.
चार.
ए.
दोन.
ए.
एक.
ए.
दोन.
ए.
एक.
ए.
दोन.
ए.
पाच. हे किती आहे? हे बोट किती आहे?
अर्धा.
हे?
अर्धा.
अर्धा नाही, किती आहे बोट? दोन का चार का तीन का पाच? पाच आहे.
क्या बरं.
बस सगळं भेटलं होतं. काल काल मातीत, काल काल शेतात.
माती.
पप्पा, माझ्या पुस्तकाला कवर लावतो.
तू शाळेत गेला पाऊस कसं नाही? तू शाळेत गेला पाऊस कस काय चालू झाला?
मी शाळेत पुढे गेलो.
आज कोण गेला तू शाळेत? आ कुठे? नमस्कार मित्रांनो, कडेगाव या नगरीमध्ये मस्त रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. कडेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी सर्वत्र ढगाळ वातावरण असून पावसाला रिमझिम या प्रकारे सुरुवात झालेली आहे. हे बघा मित्रांनो, आपले जे पशु पक्षी आहे हे अशा पद्धतीने गारठलेले आहे, कारण की त्यांना शेडमध्ये न बांधता ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी असल्यामुळे भिजलेले आहे.
अशा पद्धतीने पावसाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आभाळ गरजत सुद्धा आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंटमध्ये कळवा आम्हाला पण, आणि तुमचा जिल्हा कोणता हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हे आमचे छोटे डॉन आहे. हे छोटे डॉन भिजत भिजत येत आहे. अय आतमध्ये होय ना, भिजू नका. अशा पद्धतीने ए ते इकडे लाव, उडू राहिलं ते, तिथं लाव, तिथं तिथं. अय शुभू, जिथं तिथं लाव, ठेवून तिथंच आणखी तिथं राहू दे, ठेव पलीकडे बरोबर. तू काय वल्ला उराला, बस राहू दे, ये तू आतमध्ये. शेतीत. या वर्षी पावसाला खूप चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत बी पावसाचा जोर हा रिमझिमच आहे. खऱ्या अर्थाने पाऊस हा एक असा जोऱ्याचा पाऊस पाहिजे, जेणेकरून विहिरीला नदीला पाणी येईल, परंतु तशा प्रकारचा काही पाऊस नाही. पाऊस फक्त रिमझिम आहे.